मायबाप शेतकऱ्यांनो, शंभर टक्के कर्जमाफी होणारच आहे. ती कशी होणार आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतो. आधी आपण तुम्ही त्या कर्जमाफीपासून वंचित राहिले पाहिजे नाहीत. कुठलेही सरकार असो ते अटी आणि शर्ती लावत असतं, निकष लावत असतं, तर तुम्ही त्या अटी शर्तीमध्ये निकषामध्ये बसले पाहिजेत या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गणेश, Marathi Update या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण व्हिडिओ नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. आता एक गोष्ट लक्षामध्ये घ्या की जी काही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कर्जमाफी करण्यात आली होती दोन हजार एकोणीसला, त्या ठिकाणी कर्जमाफीसाठी सर्वात महत्त्वाची अट होती की दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान जे शेतकरी थकीत होते अशाच शेतकऱ्यांना लाभ मिळाला आणि त्या दरम्यान ज्या शेतकऱ्यांनी पुनर्गठन केलं होतं त्यांनासुद्धा लाभ मिळाला. परंतु तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस नंतर ज्या शेतकऱ्यांनी पुनर्गठन केलं ते शेतकरी धरले आणि त्यांना कर्जमाफीचा लाभ दिला नाही. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही आता या चालू वर्षामध्ये आहात, मागच्या एका दोन वर्षात किंवा तीन चार पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणीसपासून तुमचा कर्ज थकलेला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला यावर्षी कुठल्याही प्रकारचा कर्जाचा भरणा करायचा नाही विधानसभेची निवडणूक होईपर्यंत, कारण की चर्चा ह्या जोरात सुरू आहेत, याचा पुरावा कर्जमाफी होणार आहे याचा पुरावा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि तो स्पष्ट पुरावा आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षामध्ये घ्या की कुठल्याही प्रकारचं पुनर्गठन तुम्हाला त्या ठिकाणी चालू वर्षामध्ये करायचं नाही. तर तुम्ही केलेलं नसेल तर आता पुनर्गठन जर तुम्ही केलं तर तुम्ही रेग्युलरमध्ये येता आणि मग सरकार काय करतं की समजा आता दोन हजार चोवीस चालू आहे, मग दोन हजार चोवीसमध्ये आता समजा पाच जुलै दोन हजार चोवीसच्या आत ज्यांनी पुनर्गठन केलेलं आहे किंवा ज्यांचं कर्ज थकीत आहे त्यांनाच आपण कर्जमाफी देऊ. पाच जुलै नंतर ज्या शेतकऱ्यांनी पुनर्गठन केलेलं त्यांना मिळणार नाही. त्यामुळे चालू वर्षामध्ये तुमचा आधीचा कर्ज थकीत असेल तर बँकवाला तुमच्याकडे येईल, दहा टक्के वाढवून देतो म्हणेल, पुनर्गठन करा म्हणेल, तर त्याचा फुलताफांना बळी पडू नका. बँकेचे कर्ज भरणे गरजेचे असतं तर ते आहेच, बँकेचा कर्ज भरला पाहिजे, भरलं पाहिजेच. परंतु शेतकरी त्याच्या आर्थिक परिस्थितीमुळे आणि वातावरणात येणारे संकट शेतकऱ्यांना, त्यामुळे तो कर्ज थकवतो आणि ते कर्ज सरकार देत असेल तर ते आपल्याच टॅक्समधून देतो आणि सगळ्या सगळ्यांच्या टॅक्समधून ते कर्ज सरकार भरतं, बँक आपल्यावर उपकार करत नाही. त्यामुळे पुनर्गठन करायचं नाही. चालू वर्षामध्ये जे तुम्ही लक्षात घ्या, आता काही शेतकऱ्यांचं कसं असतं, दोन लाखापेक्षा तीन लाखापेक्षा जास्त त्यांनी क्रॉप लोन घेतलेलं असतं. मग शेतकरी विचार काय करतात की बाबा दोन लाखापर्यंतच कर्जमाफी होईल, तीन लाखापर्यंत कर्जमाफी होईल, वरचं कर्ज तर मग मी आधीच भरून टाकतो, माझी सगळी कर्जमाफी होईल. तर असं करू नका. त्यातील काही कर्ज आधी भरलं तुम्ही रेग्युलरमध्ये येणार, म्हणजे जे रेग्युलर कर्जाचा भरणा करतात त्यांना सरकार वगळतं. त्यामुळे काय करा, आधी संपूर्ण घोषणा होऊ द्या, अंमलबजावणी होऊ द्या, थेट कर्जमाफी होऊ द्या आणि त्यानंतर जी उर्वरित रक्कम आहे, जसं की तीन लाखापर्यंत कर्जमाफी केली, वरची जी तुमची दीड लाख किंवा पन्नास हजार जे काही असेल ती रक्कम असेल ते तुम्ही भरू शकता, याची सुद्धा तुम्हाला काळजी घेणे आवश्यक आहे. त्यानंतर एक मुद्दा लक्षामध्ये घ्या, सरकारचा बँक फुटला आहे आणि विरोधकांना सत्तेमध्ये यायचं आहे, याचा फायदा शेतकऱ्यांना करून घ्यायचा आहे. तेव्हा कसा आता सरकार कर्जमाफी कुठली करतो तर पीक कर्जाची करतात, परंतु पीक कर्ज कसं काही शेतकऱ्यांना शेतीसाठी घेतलेलं आहे, त्याचबरोबर शेडनेट असेल, पॉली हाऊस असेल, शेततळ्यासाठी असेल किंवा विहिरीसाठी असेल, पाईपलाईनसाठी असेल, कशासाठी जर त्यांनी कर्ज घेतलेलं असेल तर त्याच्यासह त्याची माफी झालीच पाहिजे. नियमानं म्हटलं तर ते सरकार का साठी करतात, परंतु सध्या निवडणुका आहेत त्यामुळे इतरत्र प्रकारचे लोन जे तुम्ही घेतला असेल ते सुद्धा विधानसभेच्या निवडणुका होईपर्यंत सरकारची काही घोषणा किंवा काय ठरतं ते ठरेपर्यंत शेतकऱ्यांनी संयम बाळगायचा आहे असं मला वाटतं. अनेक शेतकरी काय करतात की दरवर्षी कर्ज काढतात, दरवर्षी कर्ज भरतात आणि तशाच शेतकऱ्यांना यावर्षीसुद्धा कर्ज काढलेलं असेल तर त्यांनी भरण्यासाठी थांबावं. कारण काय होऊ शकतं की सरकार ज्यावेळेस जे नियमित कर्ज भरणारे आहेत, रेग्युलर जे आहेत त्यांनासुद्धा कर्जमाफीचा लाभ देऊ शकतात. शेतकऱ्यांची मनं जिंकण्यासाठी त्यामुळे त्या शेतकऱ्यांना सुद्धा संयम बाळगायचा आहे. तुम्हाला एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्यायची आहे की सध्या बँकेला डोकं लावायचं नाही. बँक मॅनेजर किंवा फील्ड ऑफिसर येतील त्यांना म्हणा सध्या संयम घ्या, विधानसभेपर्यंत जर नाही काही झालं तर आम्ही आमच्या कर्जाचा त्या ठिकाणी भरणा करणार आहोत आणि आम्ही कर्ज बुडवे नाही. विजय माल्यासारखे, नीरव मोदीसारखे आम्ही काही कर्जे बुडवणारे नाही आहोत, इतरत्र लोकांसारखे आम्ही कर्जाचा भरणा करणारच आहोत, आम्ही इमानदार आहोत, परंतु आमच्यावर सध्या वेळ खराब आहे. या व्हिडिओ माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज भरू नका अशा पद्धतीचं आवाहन या ठिकाणी केलं जात नाही, परंतु त्यांची कंडिशनच आहे किंवा सरकारच्या अशी अटीशर्ती आहे, त्या अटीशर्तीमुळे किंवा निकषांमध्ये तो बसावा आणि त्याला कर्जमाफीचा फायदा व्हावा हाच आमचा या व्हिडिओच्या मागचा निर्मळ हेतू आहे, हे लक्षात घ्यावं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय करायचं, सरकारला वीज बि-, बिल माफी दिली सरकारने, सोयाबीन कापसाला एकतर अनुदान दिलं, कांद्याला अनुदान दिलं, परंतु शेतकरी सरकार त्या ठिकाणी संतोष देण्यासाठी कर्जमाफी देऊ शकते. आचारसंहितेच्या पूर्वसंध्येला त्या ठिकाणी घोषणा करू शकतो आणि सरकारने घोषणा केली नाही तर महाविकास आघाडी अर्थातच नाना पटोले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असतील, त्यानंतर सुप्रिया सुळे जे की राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या मुख्य नेते आहेत, तर त्यांनी सांगितले की जेव्हा आमचं सरकार आणि आमचे मुख्यमंत्री बसेल तेव्हा ती पहिली सही मुख्यमंत्री झाला त्याच्यावर करेल आणि दुसरी सही ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर करेल. त्यामुळे विरोधकांनी घोषणा केल्यामुळे उद्धव ठाकरे सुद्धा त्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहेत. विरोधकांनी घोषणा केल्यामुळे सरकारवर प्रेशर आलेला आहे आणि मरता क्या न करता या म्हणीनुसार सरकार कर्जमाफीची घोषणा शंभर टक्के करणार आहे आणि या सरकारने शे केली तर पुढच्या येणारे सरकार करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये करून सांगायचं आहे. अशा नवनवीन व्हिडिओसाठी व शेती माती या संस्कृतीसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला असलेल्या बेल आयकॉनला दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तुर्तास इथे थांबतो. धन्यवाद.